नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये सोलापूर बाजार समितीमधील कांदा बाजारभाव पाहणार आहोत आणि त्यासोबतच इतर काही बाजार समित्यांमधील देखील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल जवळपास सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची वाढ पाहायला मिळालेली आहे. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि जर रोजचे कांदा बाजारभाव तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा बाजारभाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली 12,600 क्विंटलची, किमान दर आहे 700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3053 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2625 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली 12,434 क्विंटलची, किमान दर आहे 800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 2785 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2550 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 12,792 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.